सावंतवाडी नगर परिषदेच्या मतदानासाठी सुरुवात झालेली आहे. काँग्रेस पक्ष सुद्धा मैदानात आहेत. माझ्यासोबत माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट दिलीप नार्वेकर साहेब आहेत. साहेब, काय सांगाल, कसा प्रतिसाद मिळतोय काँग्रेसला? विविध पक्ष आहेत, विविध पक्षांकडनं मोठ्या बळाचा वापर केला जातो असंही विरोधक म्हणतायत. कसं बघताय या निवडणुकीकडे?
जे जे विरोधक असं म्हणतायत ना, तेच पैशाचा वापर करतायत. एका पक्षाने सांगितलं पक्षाचा वापर करतायत म्हणून त्याच्याविरुद्ध ते ॲलिगेशन करतायत. जे ॲलिगेशन करतायत ते सुद्धा पैशाचा फार मोठ्या प्रमाणात वापर करतायत. परंतु सावंतवाडीतली जनता जी आहे अतिशय सुंदर सुशिक्षित आहेत आणि उद्या आपल्याला काहीतरी रिझल्ट कळेलच ना.
निश्चितच तुम्ही पण नगराध्यक्ष राहिलेला आहात, या सावंतवाडीचं नेतृत्व तुम्ही केलेलं आहे. आज ही निवडणूक बघता जे काही वातावरण आहे ते बघता काय वाटतं, कारण तुम्ही अनेक निवडणुका इथनं लढवल्यात.
बघा, मी 3 टर्म नगराध्यक्ष म्हणून आणि अनेक वेळा मी कॉर्पोरेटर म्हणून निवडून आलो, पण या ठिकाणी कधी प्रश्नच नव्हता, पैशाचा वापर कोणी करतच नव्हता. आणि आता तर आपण पाहतोय सर्वजण पैसा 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 करतायत, घरोघरी पैसा पोचलेला आहे आणि सर्वसामान्य माणसाला आता निवडणूक लढवणं फार कठीण होईल.
सावंतवाडीच्या जनतेची नाळ तुम्ही जाणता, सावंतवाडीकर काय करतील, उद्याचे चित्र काय असेल?
अगदी विचारपूर्वक मतदान करतील एवढी मला खात्री आहे. पैशाचा कोणत्याही प्रकारचा त्यांच्यावर परिणाम होणार नाही आहे. बरोबर ना?
निश्चितच हे होते माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट दिलीपजी नार्वेकर. धनशक्तीचा कोणताही फायदा होणार नाही, सावंतवाडीकर विचारपूर्वक मतदान करतील अशा पद्धतीचा विश्वास जो आहे तो त्यांनी व्यक्त केलेला पाहायला मिळतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलसह विनायक गावस, कोकणसाद live, सावंतवाडी.